बावीस सप्टेंबर पासून शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला असून नाशिकच्या श्री कालिका माता मंदिरात नवरात्रोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. त्याच पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली असून मंदिर परिसरात भाविकांची गर्दी लक्षात घेता मंदिरात भाविकांना कोणत्याही प्रकारचे त्रास होणार नाही यासाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने नाशिक पोलीस अधीक्षक ग्रामीण भाग बाळासाहेब पाटील आणि क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी श्री कालिका मातेचे दर्शन घेतले असून त्यांनी पूजा करून आरती केली आहे. यावेळी असंख्य भाविक भक्त यावेळी उपस्थित होते.
नाशिकमध्ये कालिका मातेचा नवरात्र उत्सव हा सालाबादप्रमाणे याही वर्षी भरलेला आहे आणि या नवरात्रीला नाशिक शहरातील, नाशिक जिल्ह्यातील अनेक भाविक, अनेक मान्यवर या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि कालिका मातेचं महत्त्व संपूर्ण नाशिक जिल्ह्याला परिचित आहे. नाशिक जिल्ह्यालाच नव्हे तर इतर ठिकाणाहून येणारी सर्व जी पाहुणे मंडळी आहेत ती जाणीवपूर्वक दसऱ्याच्या या नवरात्र महोत्सवामध्ये या ठिकाणी येते आणि भेट देते. त्यामुळे फार गर्दी या ठिकाणी असते. या नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने गेले अनेक वर्ष माझे मित्र अण्णा पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत ते भाविकांचं खूप चांगल्या प्रकारे लक्ष लक्ष ठेवतात, त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा देतात आणि अत्यंत शिस्तीने अतिशय सर्वांना विश्वासात घेऊन एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी दर्शनाची रांग त्या ठिकाणी ते लावून आणि लोकांना प्रत्येकाला दर्शन कसं होईल या दृष्टिकोनातून लक्ष घालतात. त्यामुळे नवरात्रीच्या या संपूर्ण कार्यकालामध्ये येणाऱ्या भाविकांना आणि अनेक भाविक जे घरी बसले आहेत त्यांना सुद्धा या नवरात्री महोत्सवाच्या मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि दसऱ्याच्या या सणाच्या निमित्ताने आपल्या सर्व या ठिकाणच्या हिंदू बांधवांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, क्या कहना चाहेंगे, महाराष्ट्र में लगातार हो रही बारिश के चलते बाढ़ की अवस्था बनी हुई है, नासिक में गंगा को पूर आया हुआ है, तो क्या कहेंगे इसके बारे में?
नासिक छोड़ो, सारे महाराष्ट्र में बहुत सारा बारिश होने के बाद खेती तो बिल्कुल बह गई है, खेती में कुछ बचा नहीं है. तो हमारे जो फार्मर है, किसान है, वो हवालदिल हो गए. उनको गवर्नमेंट तो अपना हेल्प तो कर ही रहेगी, लेकिन फिर भी उससे कुछ होगा नहीं है. हम अपील करते हैं लोगों से कि लोगों ने थोड़ा उनमें से चीफ मिनिस्टर रिलीफ फंड में थोड़ा अपना योगदान देना चाहिए. उसके चलते हुए हम थोड़ा सा थोड़ी सी मदद और हमारे किसानों को कर सकेंगे. अभी भी कुछ दिन बाकी है और बारिश जोरदार चल रही है, तो नुकसान तो हो ही रहा है, नुकसान हो भी गया है, हो रहा है, अभी कुछ बचा भी नहीं है. तो इसके इस अवसर के ऊपर हम सिर्फ इतना ही बोल सकते हैं कि हम उनको हेल्प करेंगे. गवर्नमेंट उनके साथ है, गवर्नमेंट उनके साथ में रहेगी.
तो आपकी तरफ से किसानों के पास जाना चालू है क्या? खेतों में उनको मिलना चालू है क्या?
अब मेरा तो मैं फोन पे भी बात करता हूँ, मिलता भी हूँ, देखता भी हूँ. हम मैं अकेला नहीं, सारा हमारा गवर्नमेंट उसी के पीछे लगा हुआ है. सारे एम एल ए, सारे ministers, chief minister, deputy chief minister सब अपने अपने हिसाब से दौरे निकाल रहे हैं, सब देख रहे हैं, सबको मिल रहे हैं और हमारी गवर्नमेंट यंत्रणा जो है वो भी अपनी तरफ से अपनी तरफ से काम कर रही है.
गेल्या दोन दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे. त्याचा परिणाम स्वरूप वेगवेगळ्या डॅममधून उत्सर्ग सुरू आहे आणि नदी किनारच्या गावांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. ज्या एरियामधल्या लोकांना प्रशासनाने सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी सुरक्षित ठिकाणी जावं, त्यांनी निश्चितपणे प्रशासनाच्या सूचना ऐकणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आणखीही पाऊस सुरू आहे, उद्याही पाऊस येणार आहे याची संभावना ह्या मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने दिलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी मंदिर आहेत त्या ठिकाणी गर्दी आहे, त्या ठिकाणी यात्रा सुरू आहेत, अशा ठिकाणी विशेषतः जाण्याच्या रस्त्यावर कुठेही पाणी येणार नाही. ज्या ठिकाणी पाणी आलेलं आहे अशा ठिकाणी धाडस न करता असे कुठलेही ज्या ठिकाणी रस्त्यावर पाणी आलेलं आहे असे रस्त्यावर प्रवास करू नये. विशेषतः अत्यावश्यक कामाशिवाय बाहेर पडू नये. अत्यावश्यक काम असेल तरच अशा परिस्थितीमध्ये बाहेर पडावं. वणीगडावर जास्त गर्दी झाल्यामुळे त्या ठिकाणी जाण्याच्या रस्त्यावर काही अडचणी पावसामुळे येऊ शकतात, लँडस्लायडिंगची शक्यता असते, तर अशा वेळी त्या ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. सुरक्षित वेळी, सुरक्षित ठिकाणी, सुरक्षित वातावरणामध्ये त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे. परंतु सध्या ह्या पावसामुळे थोडी असुरक्षितता वाढलेली आहे. प्रशासन आपल्या पद्धतीने सर्व गोष्टी करत आहे, परंतु प्रशासनाने दिलेल्या सूचना ह्या निश्चितपणे पाळल्या गेल्या पाहिजेत आणि आपली आणि आपल्याबरोबर आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवली पाहिजे. मातेच्या मंदिरामध्ये आम्ही नेहमीच ज्या ज्या वेळेस शक्य होतं त्यावेळेस आम्ही येत असतो, परंतु आता हा विशेष उत्सव चालू आहे. नवरात्रामध्ये अतिशय छान आनंदी वातावरणामध्ये या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात येत आहेत. गेल्या सहा सात दिवसापासून या ठिकाणी भाविकाची रीघ आहे, परंतु आज मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे लोक कमी होती, परंतु थोडी उघडीप मिळाल्यानंतर भाविकांनी पुन्हा गर्दी केलेली आहे. मला अतिशय आनंद होत आहे की आज दर्शन छान होत आहे. या ठिकाणच्या मंदिरच्या व्यवस्थापकांनी अतिशय व्यव चोख व्यवस्था ठेवलेली आहे आणि देवीला हेच साकडं घातलेलं आहे की हे जे अतिवृष्टी होती आहे याच्यामध्ये लोकांची सुरक्षितता ही देवी निश्चितपणे आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी निश्चितपणे आपल्याला आशीर्वाद देईल, परंतु सर्वांनी देवीच्या आशीर्वादाबरोबरच वैयक्तिक सुरक्षितता व्यवस्था सुद्धा ठेवली पाहिजे, हे आवाहन मी या निमित्ताने करतो आहे.
वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.